भारतीय जनता पक्षाने सिलेक्टिव्हली नवाबभाईंच्या बाबतीत दरवेळी स्टँड बदललेला. असेंब्लीमध्ये वोटिंग करताना नवाबभाईंचं मत ह्यांना चालतं, बाकी सगळं ह्यांना नवाबभाईंचं चालतं, पण जेव्हा ह्यांना सोयीचं नसतं तेव्हा ते नवाबभाईंना दूर करतात. मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का तुम्ही जर अमितभाईंचं भाषण तुमच्याच चॅनलवर दाखवतात, अमितभाई शाह काय म्हणले होते की ते एकटेच लढणार आहेत, हे अमितभाई शहांनी एक वर्षापूर्वी सांगितलं होतं, त्याच्यात नवीन काय? त्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि दुसरं, नवाबभाई यांना सिलेक्टिव्हली लागतं. नवाबभाई पहिल्या दिवसापासून म्हणतायत की मी काही चुकीचं केलं नाही, त्याच्यामुळे माझा त्यावेळेस आम्ही एकत्र होतो तेव्हा पण माझं तेच मत होतं, आजही तेच मत आहे आणि उद्याही नवाबभाईंबद्दल माझं तेच मत राहणार आहे. पण भारतीय जनता पक्षाने सिलेक्टिव्हली नवाबभाईंच्या बाबतीत दरवेळी स्टँड बदललेला आहे. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांनी भारतीय जनता पक्षाने फोडली तेव्हा त्यांना नवाबभाई चालले, असेंब्लीमध्ये वोटिंग करताना नवाबभाईंचं मत ह्यांना चालतं, बाकी सगळं ह्यांना नवाबभाईंचं चालतं, पण जेव्हा ह्यांना सोयीचं नसतं तेव्हा ते नवाबभाईंना दूर करतात. त्यामुळे असलं राजकारण मी आजपर्यंत कधीच पाहि पाहिलेलं नाही. आणि काहीतरी नैतिकता दाखवली पाहिजे. तो माणूस आपला अरे ताकदीने उतरा ना. आता भुजबळ साहेबांना जेव्हा अटक झाली तेव्हा मी गेले ना आर्थर रोडला, मला त्याच्यात काही वाटलं नाही, कारण का भुजबळ साहेब पहिल्या दिवसापासून म्हणत होते की मी काही केलं ना नाही, मी विश्वास ठेवला भुजबळ साहेबांवर आणि मला काही कमीपणा वाटला नाही ना कोर्टात जायचा ना आर्थर रोड जेलवर जायचा. राऊत साहेब जेव्हा राऊत साहेबांना अटक झाली, काय ताकदीने राऊत साहेब लढले, राऊत साहेब आले ना बाहेर, अनिल देसाई साहेब, नवाबभाई, किती लोकांची उदाहरणं देऊ मी तुम्हाला. अनिल देशमुख साहेबांवर तर शंभर वेळा रेड झाले, एकशे सहा का आठ, मी पार्लमेंटमध्ये किती वेळा कधी ऐकलंय, एकशे सहा का सात वेळा त्यांच्या घरावर रेड झाली. नंतर काय झालं पुढे? त्याच्यामुळे त्यांच्याच हे दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष यंत्रणा कुटुंब उद्ध्वस्त होतात. कधीतरी त्या नवाबभाईंच्या, अनिल देशमुख साहेबांच्या, संजय राऊत साहेबांच्या, अनिल देशमुख साहेबांच्या कुटुंबाचा कधीतरी, भुजबळ साहेबांची नातवंड, सुना, लेकी यांचा कधीतरी विचार करा माणुसकीच्या नात्याने. गुन्हेगार आम्ही असलो ना तर आम्हाला फाशी द्या माझ्या सकट सगळ्यांना, पण नसेल तर यंत्रणा राजकीय लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी आणि सोयीचं राजकारण करण्यासाठी हे खूप हे हानिकारक आहे, एक समाजासाठी हानिकारक आहे. त्यामुळे सिलेक्टिव्ह जे नवाबभाईंचा वापर करतात ना, हे अतिशय दुर्दैवी आहे आणि मी त्याचा जाहीर निषेध करते. असलं गलिच्छ राजकारण आम्ही कधी केलं नाही आणि कधी करणारही नाही.